चला, सर्वप्रथम मी जय संताजी पाणीपुरी या आपल्या टीमकडून सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आज आपले 200 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे सर्व सबस्क्रायबर बंधूंचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आपले व्हिडिओ मनापासून बघून कमेंट करणारे आणि लाईक करणारे यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमच्या सर्वांच्या प्रोत्साहनाने आपण असेच अनेकानेक व्हिडिओ सादर करत राहू. तुमचा प्रतिसाद आम्हाला असाच मिळत राहो हीच अपेक्षा करून पुढचा व्हिडिओ सादर करतो. चला तर मग बघूया व्हिडिओ.
अरे यश, कसं काय बेटा तुझं? शाळा चालू आहे वाटते?
हो काका, 1 तारखेपासूनच शाळा चालू झाल्या. तुम्ही तुमच्या बाबूच्या भेटीला आले वाटते इकडं?
हो रे बेटा, त्याला जरा पुस्तकं, वह्या आणि दप्तर घेऊन द्यायचं होतं ना, म्हणून आलो.
चला मग रूमवर चहा प्यायले.
नाही, चहा गी राहू दे, जायचं आहे. तुझा अभ्यास गिभ्यास मस्त चालू आहे ना व्यवस्थित?
हो, अभ्यास ट्युशन ग्युशन मस्त चालू आहे, एकदम मस्त. रोज अभ्यास आमच्या शाळेमध्ये मी आता शिकवणं चालू झालं.
बाबाला काही निरोप गिरोप मग?
बाबाला काय, बाबा मजेत आहे तिकडं. आमचा लय मस्त आहे. इकडे येते नाही, येत नाही. 8 दिवसांनी 8 दिवसांनी यायला नाही पाहिजे का? पण लय लय दिवस येत नाही तिकडं.
फोन गिन करत असेल ना?
हो, करतेत कधी कधी. त्याला काही जास्त आठवण येत नाही. मला आठवण आली की मी करतो बा इकून.
नाही रे, आठवण येत असेल. बाबाला आठवण येत नाही असं असते का? पण ते फोन काय वेळ नसेल भेटत.
बापा, पोरासोबत बोलायला लगे फुरसत नाही का त्याला? लगे एवढा वेळ नाही का लगे?
पैसे गिसे पाठवते का नाही? सामान गिमान घेऊन देतात का नाही?
पैसे गिसे लागेल तेवढे पाठवते तर सगळं सामान वया गिया घेऊन देते तर सगळं, म्हणजे कोणतीच गोष्ट जे पाहिजे ते देते तर. पण ते येत नाहीत ना इकडे जास्त वेळा. नुसते पैसे दिल्यानं होत असते का? बापाचं काही कर्तव्य नाही का? इथे येऊन पाहायला पाहिजे, 8 दिवसांनी 8 दिवसांनी राहून मारायला नाही पाहिजे का? त्याला आठवणच येत नसेल आमची ना, फक्त पैसे पाठवतेत बा.
बापरे, पोरगा तर मोठ्या माणसासारखा बोलू राहिला बा, हे मोठं समजदार झाल्यासारखा. बरं बाबू, आता सुट्टीच तर आहे वाटते बे आज तुला, आता संध्याकाळपर्यंत सुट्टीच आहे ना?
हो, आज ट्युशन ग्युशन सगळं सुट्टीच आहे आज.
बरं, मी चाललो कवटळले आणि वापसही या लागते मला, ते सामान गिमान घेऊन वापस या लागते आणि परत जातो मी आणखी. तर चाल ना मग माझ्यासोबत तू, बाबाची भेट घेऊन ये, घेणं होते.
उद्या सकाळी शाळा आहे ना माई.
अरे आत्ता लगे गेलं की मी आणून सोडतो ना, मला या लागते रे वापस, तुला इथपर्यंत आणून सोडतो मी.
बरं चला मग जाऊन येऊ. मी येतो रूमहून, जरा बाबाला फोन घेऊन लावतो.
अरे बाबाला फोन नको लावू, बाबाला आपण सरप्राईज देऊ ना. चल आणि घे बरं तू आईले आईले सांग आणि काय तुला घ्यायचं सामान ते घे आणि चल आपण जाऊ पटकन, जाऊन येऊ, आणून सोडतो तुला मी.
बरं बरं बरं, मी डब्बा बी घेतो तिकडे, तिकडे जेवतो, जेवता येईल मस्त. डब्बा बांधून घेतो मस्त. चला चला रूमवर चला मग.
चला आलो आता तुझ्या घरी. पाय दरवाजा लोटून.
अरे बाबू तू अचानक आलास? हे काका आले इकडं तिथून, ते आणखी परत जाणार आहे म्हणे, म्हणून मग मी आलो यांच्यासोबत. बरं झालं बरं झालं, चल ये जेवू आपण. तुम्ही रडत होते काय? नाही रे, ते आपले कांदे चिरले ना, कांदे चिरल्यामुळे ते असं डोळ्यात पाणी आलं.
यश तू जेव आणि बोल बाबासोबत, मग मी येतो लगेच तुला घ्यायला.
बरं काका.
चल झाली ना मस्त भेट?
हो काका झाली मस्त भेट. तुम्ही ते बाबूसाठी तुमचं सामान घेणार होते काय, न्यायचं होते म्हणे इकून, घेतलं नाही ते सामान तुम्ही?
सामान चल तिकडे गेलं की सांगतो तुला मी मस्त व्यवस्थित. जेवला का तू मस्त? बाबा जेवले का तुझे?
हो जेवलो आम्ही दोघे मस्त. मी पोळ्या गिळ्या डबा गिबा आणला होता भरपूर तिकून.
मग बाबा जेवले का? त्यांच्या ताटातल्या सगळ्या पोळ्या खाल्ल्या का त्यांनी ते?
हो मी पण शिल्लक आणल्या होत्या ना पोळ्या माझ्या ह्याच्यातल्या, मग माझ्या डब्यातल्या मी 2 पोळ्या दिल्या त्यांना आणि मस्त जेवले तर.
म्हणजे त्यांच्या ताटातल्या सगळ्या पोळ्या जेवल्या आणि तुझ्या डब्यातल्या, तुझ्या तू आणलेल्यातल्या दोन पोळ्या जेवल्या आहेत का मस्त?
हो, मी त्यांच्यासाठी आणलं होतं ना ते शिल्लक.
तसं नाही रे, तुम्हाला माहीत आहे तू त्यांच्यासाठी डब्बा आणला होता शिल्लक, पण ते कसे किती जेवले बुवा हे काय सर विचारलं मी, कारण रोज त्यांच्या ताटातल्या एक दीड एक दीड पोळी अशी ते शिल्लक राहत होती, ते जेवत नव्हते. कारण आता मीच डब्बा देतो त्यांना, मीच त्या मला माहीत आहे ना. मग दिलेल्या दोन चार पोळ्यातल्या ते एक दीड पोळी दोन पोळी तशीच शिल्लक राहत होती त्यांची. आज ते सगळ्या पोळ्या जेवलेत आणि तुझ्या डब्यातल्या पण दोन पोळ्या जेवल्या म्हणते. मग पहा बरं आज किती खुशी खुशी मस्त, कारण सोबत सोबत त्यांना मस्त जेवण गेलं. तू नसला की पोटभर जेवतसुद्धा नाही राजा तुम्ही नसले की, आणि तू म्हणतं त्यांना आठवण येत नाही आमची. अरे बापाचं मुलावर खूप प्रेम असते, खूप जीव लावतात, फक्त त्यांना दाखवता येत नाही रे, कारण त्यांच्या मागे जबाबदाऱ्या भरपूर असतात ना, त्या सगळ्या जबाबदाऱ्या त्यांना पार पाडायच्या असतात, म्हणून ते आपलं प्रेम व्यक्त करत नाहीत. आई जशी मुलासोबत गोड बोलून त्याला जवळ घेऊन त्याच्याशी चार आपुलकीचे शब्द बोलून प्रेम व्यक्त करू शकते, तसं बाप व्यक्त करू शकत नाही रे. या जगात आईनी प्रेमीनी सगळ्या सगळ्या असं असे प्रत्येकजण आहे प्रेम करणारे, कित्येक जण आहेत, या सगळ्यांचं प्रेम केलेलं व्यक्त असं दिसतात, माहिती पडते, पण बापाचं प्रेम हे माहिती पडत नाही रे. त्याचं प्रेम अगर पाहायचं असेल तर त्याच्या मनामध्येच डोकावावं लागतं. तुम्हाला बाहेर शिकायला टाकलं, दूर ठेवलं की तुम्हाला वाटतं की बा आम्हाला इकडं ते दूर ठेवलं, हां आई बाबा मजेत आहेत तिकडं, असं तुम्हाला वाटते. पण त्या आईबाबाचा जीव काय म्हणत असेल हे त्यांचं त्यांनाच माहीत राहते. हां, प्रत्येक क्षणाक्षणाला ते मुलाचा विचार करतात, माझ्या मुलगा जेवला असेल की नाही, माझ्या मुलाने काय केलं असेल, व्यवस्थित राहतो की नाही, ह्या सगळे विचार दिवस रात्र त्यांच्या डोक्यात घुसत असतात. फक्त त्यांना दाखवता येत नाही, कारण जर दाखवलं तर कारण मुलाचं नुकसान होते. तुम्ही शिकून मोठे व्हावं, तुम्हाला नोकरी लागावी, यासाठीच तर हे सगळं काही हे धडपड करतात. यासाठी तुम्हाला दूर ठेवतात, हॉस्टेलमध्ये ठेवतात, इकडं रूम करून ठेवतात. कशासाठी? की तुम्ही शिकले पाहिजे, तुम्ही मोठे झाले पाहिजे, तुमचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे. तुम्हाला वाटते आईबाबाला आपली आठवणच येत नाही. तू आता इथं रूम करून राहतो आईसोबत, हां, तुझं जर काही दुखलं तर तू आईला सांगशील, हां, आईला काही वाटलं तर आई तुला तुझा आधार आहे, पण तुझ्या बाबाला कुणाचा आधार रे? ते तर एकटेच राहतात ना तिकडे, काम करतात आणि पैसे पैसे तुला पाठवतात, आणि तू म्हणते की बा फक्त पैसे पाठवले की होते का? ते पैसे कुणासाठी कमावतात? अरे ते जरी इकडे येत नसतील तरी त्यांचा आधार आणि आशीर्वाद हा नेहमी तुझ्यासोबत राहत असतो.
पण तुमच्या सगळ्या लेकरांना बापाचं मन कधी कळतच नाही रे. मला सांग, आपण जेव्हा घरी गेलो तेव्हा बाबा रडत होते, त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. त्यांना विचारलं तर ते काय बोलले? कांदा कापत होते म्हणले, असे बोलले ना?
हो, ते बोलले कांदा कापला म्हणून डोळ्यामध्ये पाणी आलं.
मग कांदे होते का कापलेले, ते दिसले का तुला?
नाही, कांदे गिंदे तर काही नव्हते कापलेले.
मग सांग बरं, फक्त ते तुला समाधानासाठी म्हणून त्यांनी तसे बोललेत, पण ते एकट्यामध्ये रडत होते कारण त्यांना तुझी आठवण आली होती. अरे, एक बापच असा असतो की जे आपलं दुःख कोणाजवळ कोणाला सांगत नाही. तो फक्त आपल्या एकांतामध्येच आपले अश्रू ढाळून आपलं दुःख व्यक्त करतो. त्याच्या अश्रूची किंमत भरपूर असते रे. म्हणून तू कधीच असं म्हणू नको की माझे बाबा माझी आठवण काढत नाही म्हणून. त्यांना तर नेहमीच तुझी आठवण येत असते, फक्त ते बोलून दाखवत नाही रे. कारण मी नेहमी त्यांच्यासोबत राहतो ना, म्हणून मला माहीत आहे सगळं काय आहे काय नाही, तुझ्या बाबा किती तकलीफ घेतेत. हां, आणि तुला असं वाटते की नाही बाबा इथे येत नाही, पण तुझे बाबा तुझ्यासाठी काय करते हे फक्त त्या तुझ्या बाबालाच माहीत आहे. म्हणून आता परत असं काही म्हणू नको, कारण म्हणून त्यासाठीच तर मी खास तुला मी इथे घेऊन आलो अचानकपणे तुला दाखवण्यासाठी. मला काही आमच्या बाबूसाठी सामान वगैरे काही न्यायचं नव्हतं, फक्त तुला दाखवण्यासाठी म्हणून मी हा एवढा खटाटोप केलेला आहे. खरोखर मुलाला कळलं पाहिजे की काय बापाचे मन काय आहे.
नाही काका, बरोबर बोलले तुम्ही. माझे बाबा आम्हाला कधी बी जे पाहिजे ते देतात. कधी कोण्या गोष्टीचं मला त्याने कधी दुःख दिलं नाही. मी पण आता मस्त त्यांच्या मनासारखा शिकेन आणि मस्त मोठा साहेब होईल आणि मग माझ्या बाबाला मी काम करू देणार नाही. त्यांना मस्त बसूनच ठेवील आणि त्यांना मस्त बंगईमध्ये बसून ठेवील.
अरे मला माहीत आहे तू खूप छान आहे आणि तुझासुद्धा तुझ्या बाबावर खूप जीव आहे, म्हणून तर मी इथं खटाटोप करून तुला एवढं सगळं काही सांगितलं, नाही तर मी कशाला सांगितलं असतं तुला. आई बाबापासून दूर राहणारे मुलं जे हॉस्टेलमध्ये रूम करून राहतात, अशा मुलांना मी सांगू इच्छितो की बघा बापाचं प्रेम काय असते. हां, तुम्ही नोकरी लागल्यानंतर बापाला बंगईत ठेवावं ही बापाची इच्छा नाही आहे. फक्त तुम्ही त्यांना जर विचारलं, बाबा कसे आहात, बरे आहात की नाही, काही पाहिजे का तुम्हाला, एवढं जरी विचारलं तरी त्यांच्या केलेल्या कर्माचं सार्थक झाल्यासारखं त्यांना वाटते. म्हणून तुम्ही शिकून खूप मोठे व्हा आणि बाबांना आधार द्या. अरे नाही जर बाबाला चांगलं विचारलं झालं तरी विचारू नका, फक्त एवढा शब्द बोलू नका की बाबा तुम्ही आमच्यासाठी काय केलं. तर चला भेटूया दुसरा असाच पारिवारिक विषय घेऊन. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.